नमस्कार मंडळी, मी kokancha nanu तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. व्हिडिओमधलं ठिकाण कुठं आहे हे तुम्हाला सांगायची गरज नाही, तरी पण सांगतो की आपण आहोत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या बाहेर. आणि बाहेर होतो उभा, भरपूर वेळ उभा होतो. म्हटलं चला व्हिडिओ करूया आणि व्हिडिओ करायला घेतला, कॅमेरा हातामध्ये घेतला, व्हिडिओ चालू केली आणि जे काय दृश्य दिसत होतं ते तुमच्यासमोर आहे. अफलातून म्हणजे जबरदस्त. आणि हे दृश्य कॅमेऱ्यामध्ये मी कैद केलं आणि पुढे पुढे चालत गेलो. म्हटलं आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या आतमध्ये सुद्धा जाऊया. थोडासा बाहेरचा व्ह्यू घेतला आणि हा व्ह्यू कसा आहे हे कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला आवडेलच. कारण हा व्ह्यू पाहण्यासाठी खूप लांबून लांबून लोकं आलेले आणि तिथे इंग्लंडमधून सुद्धा जी लोकं आले होते त्यांच्याशी सुद्धा आपण बोललो, पण त्यांना व्हिडिओमध्ये घेतलं नाही. त्याचं कारण त्यांना शूटिंग करायला आवडत नाही म्हणून आपण त्यांना व्हिडिओमध्ये घेतलं नाही. मग आपण आपलीच व्हिडिओ केली आणि पुढे निघालो, आतमध्ये आलो, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमध्ये आलो. समोरच आपल्याला फलाट क्रमांक दिसले, अगदी 18पर्यंत फलाट क्रमांक होते, जे की गावी जातात आणि एक्सप्रेसचे असतात. तर मग आपण लोकलने आपल्याला ठाण्यामध्ये जायचं होतं. म्हटलं थोडंसं इकडं तिकीट काउंटर कसं आहे तिकडे जाऊया. थोडंसं तिकीट काउंटरच्या तिकडे गेलो आणि जे काय पाहिलं ते जबरदस्त होतं, ते सुद्धा तुम्ही पाहायला पाहिजे. पण ते पुढे आहे. आता तर ट्रेन लागल्या होत्या, सगळ्या ट्रेन आणि जी येत होती ती गर्दी ती मी तुम्हाला दाखवण्यासाठी थोडा पुढे गेलो. गर्दी जी काय आली आज, मला असं नंतरला असं वाटलं की अरे आज तर रविवार नाहीच आहे. खूप सारी गर्दी आणि खूप सारी पब्लिक मुंबईमध्ये सतत येत असते, येत जात करत असते, दळणवळण चालू असते. तर इथे खूप मोठा घड्याळसुद्धा लावलेला आहे, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवला. परत एकदा प्लॅटफॉर्मकडे गेलो आणि जी काय गर्दी येत होती ती मी दाखवत होतो. याच्यापेक्षा डबल टिबल गर्दी ही सोमवार ते शनिवारपर्यंत असते आणि शनिवारी थोडी जरा कमी असते. तर चालत चालत पुन्हा ट्रेनकडे गेलो. असाच गाणं गुणगुणत होतं मनातल्या मनात आणि येणारे जाणारे लोकं आपल्याकडे बघत होते की हा नक्की काय करतोय, शूट कसली करतोय हे ते. तरी पण आपलं शूटिंग चालूच होतं. मग नंतरला पुढे पुढे गेलो आणि ते घड्याळसुद्धा मला कॅच करायचं होतं. घड्याळसुद्धा आपण व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस फार सुंदर आणि जबरदस्त बनवलेलं आहे. खूप सारे लोकं येत जात असतात. तर मग आता म्हटलं चला पुढे जाऊन बघूया अजून आतमध्ये आपल्याला चांगलं तुमच्यापर्यंत काय दाखवता येईल. तर आतमध्ये असं होतं तिकीट काउंटर. मग तिकीट काउंटरकडे जाता जाता राईट साईडला सुद्धा सगळीकडे ट्रेन लागल्या होत्या. म्हटलं चला तिकडचा थोडासा व्ह्यू दाखवूया तुम्हाला. मग जी काय गर्दी येत होती ती मी तुम्हाला सारखी सारखी दाखवण्याचा प्रयत्न करत होतो आणि मला सुद्धा राहवत नव्हतं एवढी गर्दी, कारण मी रोज कधी ट्रेननी जा करत नाही जास्त, पण जेव्हा ट्रेननी जातो येतो तेव्हा नेहमी गर्दी असते. सकाळीसुद्धा त्या गर्दीतनं चिपटवून मला या घरी जायला लागलं दादाकडे. तर मग मी म्हटलं चला आता आपण तिकीट काउंटरकडे जाऊया, कारण आपल्याला तिकीट काढायचं होता, गोव्याला जायचं होतं आपल्या रिटर्न. तर मी तिकीट काउंटरकडे गेलो तर बघतोय तर बाप रे बाप, जबरदस्त वरचा नजारा होता आणि तो नजारा कॅमेऱ्यामध्ये कैद केल्याशिवाय आपल्याला काय राहणार नव्हतं. मग मी कॅमेरा उलटा सुलटा केला आणि तो वरचा नजारा आपण जसं की एक कॅमेऱ्याने म्हणजे प्रॉपर कॅमेऱ्याने शूट करतात असा तो सीन घेण्याचा मी मनातल्या मनात विचार केला आणि चला सुरू केलं व्हिडिओसाठी. तर म्हटलं चला बघूया कसा आहे हा, कसा वाटला तुम्हाला वरचा नजारा बघा. गोल गोल फिरवतो मी कॅमेरा. आणि वरची जी काय त्यांनी कोरीव काम आणि जे काय खांब वगैरे सजवलेले होते जबरदस्त होते असे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजे तिकीट घर आहे, याचा तुम्हाला विश्वास पण नाही बसणार की आपण कुठच्या तरी पॅलेसमध्ये आलो आहे, महालात आलो आहे असं फील होतं. मग बरं वाटलं हे बघून आणि तिकीट घर पण एकदम भारी सजवलेलं होतं, छान वाटलं. तेथून मग पुढे भुयारी मार्ग बघायला गेलो, कसा आहे काय आहे, ते एवढी लोकं ये जा कशी करतात, रोडच्या वरनं जातात, रोडच्या खालून जातात, म्हणजे ते जे रोड तिकडं GT हॉस्पिटलकडे रोड गेले तिकडचे रोड आहेत ते. तर आपण भुयाराच्या आतमध्ये आलो. चला मग तुम्हाला भुयारामधला सीन दाखवतो म्हटलं. तर लोक रोज येतात ते चालायला जागा नसते तरी पण लोक ये जा करत असतात. आणि आज तर खूपच गर्दी कमी होती. तर बघूया पुढे पुढे जाऊन कशी गर्दी पाहायला मिळते. पुन्हा एकदा आलो, ट्रेन लागलेली तिथे आणि आपल्याला आता जायचं होतं घरी. तर मग म्हटलं आता ट्रेनचा डब्बा आपल्याला शोधावा लागेल. तर जरा लांबचाच डब्बा बघितला तर उतरल्यावरती पटकन जिन्यानी वरती जाऊन आपल्याला जिकडे जायचं तिकडे जाऊ शकतो. जर अगदीच मधलाच किंवा शेवटचा सुरुवातीचा डबा पकडला तर परत प्लॅटफॉर्मवरनं तेवढं चालत जा, मग शिडीवरून दुसरीकडे परत तेवढं लांब जा. त्यासाठी आपण डबा शोधत होतो. मग मी ट्रेनच्या या साईडला आलो प्लॅटफॉर्मवरती आणि पुन्हा एकदा त्या घड्याळाचा सीन कॅच केला आणि म्हटलं आता चला, आता निघायला पाहिजे आपल्याला घरी. भरपूर वेळ व्हिडिओ शूट केलेला आहे आणि तर त्या व्हिडिओ शूटिंगच्या नादामध्ये आपली ट्रेन सुटून जायची. ही गर्दी जी काही येत होती त्या गर्दीला मागे टाकत आपण ट्रेनच्या आतमधून उड्या टाकत दुसऱ्या साईडला आलो. आणि मग आपल्याला आता आपल्याला डब्बा शोधायचा होता बसायला. पुढे पुढे गेलो, पुढे पुढे जात राहिलो, जात राहिलो, जात राहिलो. शेवटी म्हटलं चला आता कंटाळलोय, या समोरचा जो येईल त्या डब्यामध्ये बसूया. फायनली एक रिकामा डब्बा दिसला आणि मी त्या रिकाम्या डब्यात चढलो आणि बसलो. तिथे एक काकासुद्धा बसले होते. मग थोडीशी व्हिडिओ शूटिंग केली आणि एक शॉर्ट्स व्हिडिओ पाहिजे होती म्हणून आपल्याला ती सुद्धा कॅच केली. डब्याच्या बाहेर आलो आणि दुसऱ्या डब्यात जाऊया म्हटलं की जिथं कोणीच नसेल, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित शूटिंग करता येईल. तर त्या पुढे पुढे चालत राहिलो आणि जी काही गर्दी येत होती ती जबरदस्त होती, पण ही गर्दी एवढी नव्हती की नेहमीपेक्षा.
तर खूप कमी होती. मग आम्ही ह्या डब्यामध्ये चढलो आणि आता तिथे अजून दोन तीन माणसंसुद्धा होती. मग डब्याच्या दरवाजावरती आलो आणि व्हिडिओ करत करत परत पुढे गेलो. असं करत करत मला ज्या डब्याकडे जायचं होतं त्या डब्याकडे मी पोचलो आणि मग व्हिडिओच्या नादामध्ये माझी एक ट्रेनसुद्धा सुटली. मग त्याच्यामुळे मी ह्या ट्रेनला ट्रेनच्या जवळून व्हिडिओ करायला सुरू केली. ट्रेनमध्ये शेवटी मग मी आलो आणि बसलो, कारण चालून चालूनसुद्धा कंटाळा आला होता. बसलो, शेवटी बॅग काढली आणि मग थोडासा आता ट्रेन सुटायची वेळ होणार होती, मग थोडासा परत दरवाजावरती आलो आणि बाहेरच्या नजाऱ्याची एक व्हिडिओ घेत होतो. तर मंडळी, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.